नमस्कार बालमित्रांनो, Varsha Dnyandeep चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. विद्यार्थी, पालक आणि शिक्षक या सर्वांसाठी उपयुक्त असा व्हिडिओ. चला तर मग वाचूयात शब्द.
पो प ट पोपट.
पोपट.
पुढील शब्द आहे
गो फ न गोफन.
गोफन.
पुढील शब्द आहे
गो पा ळ गोपाळ.
गोपाळ.
पुढील शब्द आहे
गोसावी गोसावी.
गोसावी.
खो क ला खोकला.
खोकला.
को ळ सा कोळसा.
कोळसा.
को य ना कोयना.
कोयना.
आ जो बा आजोबा.
आजोबा.
व्हिडिओ आवडत असेल तर लाईक नक्की करा आणि कोणते शब्द आवडले ते कमेंट करून नक्की सांगा.
तो र न तोरण.
तोरण.
टोपली टोपली.
टोपली.
झोपाळा झोपाळा.
झोपाळा.
झोपडी झोपडी.
झोपडी.
व्हिडिओ आवडत असेल तर लाईक नक्की करा.
बायको बायको.
बायको.
फोडणी फोडणी.
फोडणी.
मोडणी मोडणी.
मोडणी.
जोडणी जोडणी.
जोडणी.
बालमित्रांनो, मराठी वाचन शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
पोशाख पोशाख.
पोशाख.
पोलीस पोलीस.
पोलीस.
बालमित्रांनो, मराठी वाचनाचा सराव करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
नोकर नोकर.
नोकर.
भोपळा भोपळा.
भोपळा.
बो ब डा बोबडा.
बोबडा.
भो व रा भोवरा.
भोवरा.
आ ग बो ट आगबोट.
आगबोट.
हा तो डा हातोडा.
हातोडा.
अनेक बालमित्र व्हिडिओ बघतात परंतु सबस्क्राईब करत नाही. चला तर मग पटकन सबस्क्राईब करूया.
सोनार सोनार.
सोनार.
अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.
सोबती सोबती.
सोबती.
बालमित्रांनो, व्हिडिओचा आवाज कमी करून हे शब्द पुन्हा वाचनाचा सराव करा.
वाटोळा वाटोळा.
वाटोळा.
लोहार लोहार.
लोहार.
लोकर लोकर.
लोकर.
लो ल क लोलक.
लोलक.
ब रो ब र बरोबर.
बरोबर.
खो ड क र खोडकर.
खोडकर.
मराठी चांगलं वाचता येण्यासाठी सरावाची गरज असते.
म नो ह र मनोहर.
मनोहर.
गो ड गोड.
गोड.
खोटा खोटा.
खोटा.
डोळा डोळा.
डोळा.
बालमित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तसेच तुम्हाला अजून कुठल्या विषयावर व्हिडिओ हवा आहे ते कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हसत राहा आणि शिकत राहा.